अ, आपल्याकडे सात अ, सप्टेंबरपासून आपल्याकडे आता गणपती उत्सव स- सुरुवात होतो आहे. त्याच्या अनुषंगानं आपल्याकडे प्रत्येक प्रभागामध्ये बरेचसे घाट आहेत की ज्या ठिकाणी आपण गणपतीचं विसर्जन करतो. तीन, पाच, सात, नऊ, दहा अशा वेगवेगळ्या दिवशी आपण विसर्जन करत असतो. त्याच्या अनुषंगानं आपल्याकडे जे घाट आहेत त्या ठिकाणी अ, जी पालिकेमार्फत उभारलेले हौद असतील, त्याच्यानंतर आपण विघटनासाठी प्रत्येक प्रभागामध्ये अ, दोन मोठे हौद आपण अ, त्या ठिकाणी बनवतो आहे की ज्या ठिकाणी आपण केमिकल्स पालिकेमार्फत दिले जातील, हौद उभार केले जातील आणि पर्यावरणपूरक जे गणपतीचा जे आपला संकल्प आहे तो आपला पूर्ण करण्याच्या अनुषंगानं तो पण एक आपला प्रयत्न आहे. याच्यासोबतच आपण जे अ, खाण आहे ज्या ठिकाणी आपण विसर्जन करणार आहोत त्या ठिकाणची पण आमची पाहणीसाठी जवळपास आमच्याकडे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे जे काही प्रमुख होते त्याच्यासोबत आम्ही जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली. त्या ठिकाणी कन्व्हेअर बेल्ट असतील, परत त्याच्यानंतर क्रेन असतील, त्या ठिकाणी अ, मनुष्यबळाची नेमणूक असेल, त्याच्यानंतर अ, पाणी पुरवठ्याच्या संदर्भाचा विषय असतील, आरोग्याच्या संदर्भाचे विषय असतील, परत आपल्याला गोतेखोर जे आहेत की जर काही इन्सिडन्स होऊ नये याच्या संदर्भाचा विषय असेल, त्याच्यानंतर वाहनांची उपलब्धता असेल आणि सोबतच याच्यानंतर रस्त्यावरचे वेगवेगळे खड्डे जे काही आपल्याला मार्गक्रमण करत असताना त्या ठिकाणी खड्ड्यांचा विषय असेल आणि त्याच्यानंतरच आपल्याला कुठं त्या ठिकाणी अ, झाडांचा ट्रिमिंगचा विषय असेल, अशा सगळ्याच अँगलनी आपण काल अ, ती एक पाहणी अ, दौरा ठेवला होता. त्याच्या अनुषंगाने विविध अ, अधिकाऱ्यांना आपण सूचना पण दिलेल्या आहेत आणि तशा प्रकारची तयारी पण चालू आहे.
अ, एकूण किती घाट आहेत आणि त्या घाटावरती अ, किती अ, म्हणजे जीवरक्षक वगैरे असतात, हे किती असणार आहेत? कॅमेरे वगैरे असणार आहेत का तिथे सर्व?
आपल्याकडे तीन नद्याचा आपल्याकडे आपल्या शहरातून जातात, तर त्याच्यामध्ये इंद्रायणी अ, जर बघितलं तर त्याच्यामध्ये मोशी घाट आहे, चिखली घाट आहे, परत आपल्याला अ, प- वरती जाधववाडीचा जो आहे तिकडं असेल, परत त्याच्यानंतर आपल्याकडे पिंपरी घाट आहे, चिंचवड घाट आहे, रावेचा घाट आहे, असे वेगवेगळे घाट जे आपल्याला वाकडच्या भागातले असतील, अशा सगळ्या भागातले जे वेगळे प्रमुख घाट आहेत त्या ठिकाणी आपण पाहणीचा दौरा अ, नियोजित केला होता. आणि त्याच्या अनुषंगानं आपण प्रत्येक आपल्या घाटावरती सी सी टी व्ही ठेवलेले आहेत. याच्यासोबतच आपण जे काही डायव्हर्स आहेत आपण जवळपास सदुसष्ट डायव्हर्स हे वेगवेगळ्या संस्थेमार्फत घेणार आहोत आणि याच्यासोबत आपल्याला जे काही आपले स्विमिंग पूल आहेत त्याच्यातले जे काही आपले अ, जीवरक्षक आहेत ते पण आपण सोबतीला छत्तीस एक घेतो आहे. म्हणजे जवळपास एक शंभरचा आकडा आहे की जे आपण वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आपण त्या घाटावरती ठेवणार आहोत की जेणेकरून एखादी कुठली दुर्घटना होणार नाही. त्या ठिकाणी सी सी टी व्ही पण आपण लावलेले आहेत, त्या ठिकाणी फ्लड लाईट्स लावलेले आहेत, त्या ठिकाणी स्पीकर्स लावलेले आहेत आणि त्या ठिकाणी आपण सुरक्षा एम एस एफ असेल ते पण तैनात केलेलं आहे. त्याच्यासोबतच आपण कर्मचाऱ्याची पण नियुक्ती केलेली आहे जेणेकरून कुठलंही इन्सिडन्स होणार नाही याच्या पूर्ण खबरदारी पालिकेमार्फत घेण्यात आलेली आहे.
गणेश मूर्त्या कलेक्शन ज्या आहेत ह्या कशा प्रकारे होणार आहेत आणि पर्यावरण विसर्जन कुठे होणार आहे?
तर आपल्याकडे हे जे प्रमुख घाट आहे त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याकडे वेगवेगळे गार्डन्स असतील, आपल्याला मोकळ्या जागा असतील, त्याच्यानंतर आपल्याकडे जे शाळा असतील काही ठिकाणी की थोडेसे ग्राउंड्स असतील त्या ठिकाणी, अशा सगळे लोकेशन जे आहेत प्रत्येक झोनलला आम्ही सांगितले की त्या ठिकाणी आपण कलेक्शन सेंटर उभारू करू आणि त्या ठिकाणून आपण वाहनाद्वारे आपण विधिवत पूजा करून वगैरे तिथून आम्ही जे आपलं खदान आहे की ज्या ठिकाणी दरवर्षी आपण विसर्जन करतो त्या ठिकाणी ते आपल्याकडे ते दिलं जाईल आणि विधिवत पूजा करून त्या ठिकाणी आपण विसर्जन केलं जाईल गणपतीचं.
अ, आपल्या शहरातील नागरिकांना गणेश उत्सवानिमित्त काय आवाहन करणार?
तर गणेश विसर्जन गणेश उत्सवाच्या अनुषंगानं मी सांगेल की पर्यावरणपूरक जे गणपती आहेत ते आपण सगळ्यांनी घेतले पाहिजेत आणि त्यांचं उत्साहामध्ये एक सामील केलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टीला आणि आनंददायी आणि सुरक्षित आपण हे सगळं सण साजरे केलं पाहिजे आणि जेणेकरून कुठलीही पर्यावरणाची हानी होणार नाही अशा प्रकारचं सगळ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे आणि आपल्याला सगळ्यांना गणपती उत्सवाच्या निमित्तानं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.